सहकारी स्वर्गीय मोठ्या मार्कांचे सहकारी आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय सर यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांच्या शुभ त्यांचा आपण सत्कार केला राज्याच्या वरिष्ठ सभागृहाचे सभापती आमचे सरकारी मार्गदर्शक आदरणीय शिंदे साहेब यांनी या ठिकाणी अण्णांना शुभेच्छा दिल्या ते सांगोला तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुख साहेब माळशेचे आमदार उत्तमराव जानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे सत्कारमूर्ती आदरणीय आणकर दिल भाऊ दिलीप बाप्पा प्रकाशराव पाटील उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे चेअरमन हरीशदादा वाईस चेअरमन राजू बापू लक्ष्मण तात्या तानाजीराव शालिवान जी भैया सरोज व्यास पिता दादासाहेब आप जी आदा साहब तरंगे एक एक बाजुला व्याही दुसऱ्या बाजुला बबंदालन से प्रति जाता समझता बबंदाला आप कई तयो सुबह छा दिन के उपस्थित व्यास सर्व और आणि जे रामाच्या बाबा ज्या पद्धतीने लक्ष्मण उभा राहत होत तसं अण्णाच्या पाठीमाग असणारे भाषा उपस्थित सर्व माने कुटुंबीय त्यांच्यावरती प्रेम करणारे विविध संस्थांचे पदाधिकारी वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी मित्र म्हणजे वेळ बराच झालेला आहे आणि शिंदे साहेबांना पुढे आकलूजला कार्यक्रम आहे आणि आज ईदचा पण दिवस असल्यामुळं आपल्या सगळ्यांनाच कुठे ना तरी आपल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरता जायचं असते काय मी बोलणार नाही परंतु एक विनंती बरोबर सरकारसाठी स्टेजवर येऊ नका प्लीज येऊ न येऊ द्या चल ते चालत राहते सवय आम्हाला त्यामुळं ज्यांनी मोठ्या मालकांबरोबर काम केलं मोठ्या तरी उशिरा केलं तर तशी अण्णांच्या राजकारणाची माहितीप्रमाणे एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून झाली असेल पहिल्यांदा औदंबर अण्णांबरोबर त्यानंतर तात्यासाहेब टिंगरे संदीपान थोरात खासदार आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मग पुढ्या काम करण्याची संधी अण्णांना वामनराव सर हे सुद्धा अण्णा मोहोळवर ना आले मला आता पुस्तक वाचल्यावर कळेल त्यांचे वडील त्यांचे आजोबा ह्या ठिकाणी आले आणि तेव्हापासून ते पंढरपूरवासी वासी झाले स्वतःच्या कर्तृत्वावरती त्यांनी राजकारणामध्ये आज मान सन्मान हे सगळं मिळवलेलं आपण बघितलेलं एकोणीसशे माझे माहिती पण आसपास च्या आसपास पहिल्यांदा पंचायत समितीवरती निवडून आले आणि त्यानंतर मग दोन हजार दोन मतदारसंघ राहिला नाही हा मतदारसंघ ओपन झाला कुठं द्यायचा म्हणून मालकाने सांगितले की तुम्ही करोळ्यात उभा राहा मग करोळ कानापुरी उमर नांदुरी आवे ह्या मतदारसंघात अण्णा उभं केलं असलेली प्रेम निष्ठा त्या भागातल्या लोकांची त्यांनी कुठलीही खळखळ न करता अण्णांना प्रचंड मताने विजयी केला तीन हजार मत पंचायत समिती त्यानंतर जेव्हा मग मार्केट कमी पंचायत समितीमध्ये सभापती पदाची संधी आली त्यावेळेस सगळे नेते मंडळी होती भाऊ होते राभो होते आणि सगळ्यांनी मग सांगितले की आता आपण मानेसांना सभापती करूया पण त्यांचं एका बाजूला वक्तृत्व होतं एका बाजूला एक विजन होती, होती काम करण्याची दृष्टी होती आणि त्यामुळं मग पहिल्यांदा त्यांना अडीच वर्षाची संधी मिळाली दुसऱ्यांदा पण अडीच वर्ष निघाल्यानंतर जागा ओपन निघाल ओपन निघाल्यावरती सुद्धा सगळ्यांचा आग्रह पडला की ठीक आहे ओपन जागा आहे तरी माने सरांना संधी द्या तर म्हणजे आजच्या या सगळ्या राजकीय वातावरणामध्ये सगळं जेव्हा आपण राजकारण जाती जग बघतो त्यावेळेस ओपन जागेवरती सुद्धा एखाद्या ओपन नसलेल्या व्यक्तीला काम करण्याची संधी मोठ्या मालकाने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने त्यावेळेस जात पात न बघता आला असते की ओपन आहे ओपन अर्ज कोणी भरला तर आमच्या पिढीच्या माणसाने सर ओपनवर हो। दिलेला शब्द त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न करता काय परिणाम होतील चांगले होतील वाईट होतील पण त्या ठिकाणी काम करायची संधी पुन्हा एकदा तेव्हा मी सुद्धा राजकारणामध्ये होतो बघत होतो मोठे मालक आमदार होते आणि आम्ही सर बसून सगळे योजना करायचो तुम्हाला आठवते की आपण सगळ्या पंढरपूरचा दौरा केला अभियान काढलं सगळ्याच्या गावागावात जाऊन सगळे आराखडे तयार केले ते सगळ्या आराखड्या ट्रान्सफॉर्मर पासून आराखडे असताना किंवा त्या पुढच्या काळामध्ये आपण मला आठवत दोन हजार चार साली दुष्काळ पडला दुष्काळामध्ये संधी आली रोजगार हानीची आमचे बसले आम्ही अण्णाने प्लॅन केला आणि या तालुक्यामध्ये नॉन प्लॅन असणारे रस्ते जे कुठल्याही नकाशावरती नव्हते असे साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचे रस्ते शिंदे साहेब रोजगार हामीच्या माध्यमात पाचशे किलोमीटरच्या रस्त्याला त्या ठिकाणी सुस्थितीमध्ये आणलं आणि पुढच्या कालखंडामध्ये जेव्हा मला आमदारकीची संधी मिळाली तेव्हा ते, ते सगळे रस्ते विहार म्हणून आपण कन्वर्ट केले त्यामुळं काम करायचं असेल एखाद्या माणसाला संधी मिळाली तर संधीचं जो सोन कसं करावं त्या अण्णांकडून शिकलं पाहिजे त्यामुळं अण्णांनी आयुष्यामध्ये त्यांना राजकारणात संधी मिळाली शिक्षण क्षेत्रामध्ये संधी मिळाली शिक्षण संस्था काढण्याकरता मोठ्या मालकांकडे गेल्यानंतर मला सुभाष माने सांगतील की जा यायचं इष्टीचं वाडं सुद्धा मालक द्यायचं आणि हातामध्ये शाळेची आढळली बरोबर आहे म्हणजे इतकं मालकांनी त्यामुळं तसे अण्णा नशीबवाद आहेत पालकांचा आशीर्वाद त्यांना मिळाला मिळालेल्या संधीच सोनंही त्यांनी केलं पण निश्चितपणे मला एक सांगायला आनंद होतो की जेव्हा अण्णा सभापती झाले तेव्हा त्यांनी शाळेचे शिक्षक प्राचार्य उपप्राचार्य होते त्यांनी पाच वर्ष रजा काढली का बघतो की पुढारपण करतात शिक्षक असतात तर शाळेत सही करायची आणि पुन्हा इतर राजकारण करायला पण म्हणले की मी त्या पदाला न्याय देऊ शकणार नाही म्हणून त्यांनी शाळेच्या प्राचार्यांना सांगून पाच वर्ष रजा काढली सभापती झाले प्राचार्य झाले पुढे प्राचार्याचं काम सुद्धा त्यांनी इमानद्वारे प्रामाणिकपणे केलं रिटायर झाल्यानंतर झाले वकील प्राचार्या वर्षी म्हणजे ही शिकण्याची आस त्यांच्या उर्मी त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून होती आणि पासष्टव्या वर्षी अण्णा काळातुढ घालून कोर्टात होईल अशा पद्धतीनं आयुष्यामध्ये जे जे करता येईल तिथे जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी त्या संधीचं सोनं करायचं कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता जे आलेलं कर्म कर्म आहे ते पूर्ण करण्याचं काम अण्णाने आयुष्यात केलं कृतार्थ जीवन ते जगले आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात कोविडच्या कालखंडामध्ये त्यांनाही अनेक धक्क्यातून जावं लागलं पण तरी सुद्धा काम करण्याची त्यांची उर्बी काय त्यांना बसू देत नाही पण सुभाषरावनी आज त्यांना सक्तीने रिटायर केलेलं दिसत अमृत <laughs> आम, महोत्सव सोहळा करून तुम्हाला आणण्या तिथे आता जे अजित दादाला <laughs> जी जमलं नाही ती सुभाषरावला जमलं असं <laughs> मला नाही मला तानाजीन भाय्या बरेच काय म्हणू <laughs> गमतीचा भाग सोडूया परंतु सुभाषरावनी आपल्या थोरले बंधू असले तरी तिने वडला समान त्या ठिकाणी सगळ्या कुटुंबाला घडवल्या सगळं माने कुटुंबीय पुढे आणण्याचं काम अण्णांनी केलेलं आहे नुसतं मानेच नाही तर इश्वर वटार परिसरामधली जेवढी कुटुंब आहे तर प्रत्येक एक एकतरी व्यक्ती कुठतरी नोकरीला लावली पाहिजे आणि त्या कुटुंबाचा त्या प्रपंच त्या माणसाचा उभा करण्याचं काम अण्णांनी केलेलं आणि मग या सगळ्या कृतज्ञतेच्या भावनेपुटी आजचा हा अण्णा सत्कार सोहळा आहे तुम्हाला रिटायर सत्कार सोहळा नाही आहे तेव्हा जे तुम्ही आयुष्यामध्ये पेरलेलं आहे ते चांगलं पेरलं आहे ते निश्चितपणे चांगलं उगवणार आहे हा निसर्गाचा नियम आहे तुम्ही अनेक लोकांचे संसार फुलवले अनेकांना आयुष्यामध्ये घडवलं लो, अनेक लोक आज उच्च पदावरती गेले विद्यार्थी म्हणून तुम्ही त्यांना घडवलं त्या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत तेव्हा पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला अधिक चांगलं आरोग्य निरामय असं आयुष्य घडावं प्लीज या निमित्तानं रुक्मिणी पत्रावरती शिंदे साहेबांनी आमंत्रण स्वीकारलं तर म्हणजे शिंदे साहेब या भागात फार येत नाही त्यांचं त्यांचं नगर करमाळ्यापुरतं मर्यादित राहतील पण खास अंगणांचा सत्कार घेतला म्हटल्यावर त्यांनी आज सोलापूर जिल्ह्यात कार्यक्रम घेतले आणि त्यासाठी आज ह्या ठिकाणी आले तो आपल्या सगळ्यांच्या वतीने व्यक्तिशः आमच्या वतीने मी साहेबांना धन्यवाद देतो आणि त्यांनी असेच आशीर्वाद त्या सगळ्या सहकार्यावरती ठेवावे तेवढी ज्या निमित्ताला प्रार्थना करतो पुन्हा एकदा अण्णाना दीर्घायुष्य चितून मी माझे भाषण संपवतो धन्यवाद